नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज सात ऑक्टोबर, वार आहे सोमवार, ललिता पंचमी. ही ललिता पंचमी दुर्गादेवीला समर्पित असते. या दिवशी भगवान शिव व माता पार्वतीजी आणि त्यांच्या मुलांची पूजा केली जाते, म्हणजेच कार्तिकेय, गणपती बाप्पा. आणि आज ललिता पंचमी ज्या मुलाला मांडीवर घेऊन बसलेल्या आहेत त्यांची पूजा केली जाते. शारदीय नवरात्रीला सुरू असून दररोज दुर्गादेवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला देवीचं विसर्जन करून विजयदशमी साजरी करण्यात येते. तर पौराणिक कथेनुसार असं म्हटलं जाते की या दिवशी माता दुर्गेने महिषासुराचा तर लंकेत श्रीरामाने रावणाचा वध केला होता. त्यामुळे हा जो दिवस आहे हा अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळेच विजयाचा उत्सव साजरा करण्यात येतो. या दिवशी ललिता पंचमी आलेली आहे. ललिता पंचमी साक्षात दुर्गादेवीला समर्पित असल्यामुळे पार्वती मातेचे पाचवे रूप आहे स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. ललिता पंचमी हा देवी ललिताचा सन्मान करणारा हिंदू सण आहे, जो अश्विन महिन्यातील नवरात्रीच्या पाचव्या दिवशी साजरा करण्यात येतो. उपंग ललिता व्रत विधीचा भाग म्हणून या दिवशी काही भाविक काही भक्त उपवास देखील करत असतात. हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी एक अशा दसऱ्याच्या दिवशी कुठल्याही शुभ मुहूर्ताची गरज राहत नाही. या दिवशी घरातील लोक सोने चांदी खरेदी करून वाहन खरेदी करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. दसरा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गृहप्रवेशासह अनेक शुभ कार्य करत असतात या दिवशी, पण यंदा दसऱ्याचा दिवस अशुभ संकेत मिळत आहे, म्हणून या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये आपल्याला आज संध्याकाळपर्यंत हा उपाय करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे, कोणता उपाय आहे, तर आपल्याला पाच विड्याच्या पानाचा असा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल व आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य कमी होऊन घरामध्ये कठीणातील कठीण इच्छा सर्वांच्या पूर्ण होतील. आपल्या घरामध्ये सुख व शांती लाभेल. घरामध्ये मुलाची पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होईल. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे व कुठे करायचा आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या नऊ दिवसामध्ये कुलदेवतेला ओटीमध्ये तांबूल आवर्जून अर्पण करावे. तर पहा, तांबूल म्हणजे काय, तर पहा, आपल्याला पाण्याच्या दुकानामध्ये जी चुना व सुपारी आणि त्यामध्ये जी सोप टाकली जाते व त्यामध्ये अकरा लवंग किंवा एक लवंग लावली जाते, त्याला तांबूल असं म्हटले जाते. हे जे तांबूल आहे हे ओटीमध्ये आपल्याला दुर्गा देवीच्या मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही ओटी भरत आहात त्या ओटीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर पहा, विड्याच्या पानाचा उपाय का केला जातो. पहा, विड्याचे पान जे आहे ते प्रत्येक पूजेमध्ये अतिशय शुभ मानले जाते. तर पहा, धार्मिक पौर्णिमेमध्ये कथेमध्ये विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिले जाते. याशिवाय कोणतीही पूजा जी आहे ती अपूर्ण मानली जाते. विड्याचे पानं जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरले जातात. एवढेच नाही तर त्याचा उपयोग शुभ कार्यातही केला जातो. संस्कृतमध्ये विड्याच्या पानाला तांबूल असं म्हटले जाते. स्कंदपुराणातही हे सांगितले गेलेले आहे की समुद्र मंथनात ही पान वापरली गेलेली आहेत. धार्मिक पौराणिक कथेनुसार विड्याच्या पानाला खूप महत्त्व दिलेले आहे. याशिवाय कोणतीही पूजा जी आहे ती अपूर्ण मानली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, विड्याच्या पानाचा वापर समस्यावर मात करण्यासाठीही केला जाऊ शकतो. आज सात ऑक्टोबर वार आहे सोमवार आणि आजचा शुभ रंग जो आहे तो पांढरा आहे. देवी स्कंदमाता हे महादेवीच्या नवदुर्गेपैकी या रूपापैकी पाचवे रूप आहे. तिचे नाव स्कंद आहे. युद्धा देवता कार्तिकेयाची पर्यायी नाव आणि माता म्हणजेच आई आहे. नवदुर्गापैकी एक म्हणून स्कंदमातेची पूजा केली जाते. मातृत्वाची देवी माळ, बैल पावन नैवेद्य, केळी मंत्र, ओम देवे स्कंदमाताये नमः हा मंत्र म्हटला जातो. तर दुर्गा देवीचे हे जे रूप आहे स्कंदमाता हे आध्यात्मिक शक्ती आणि ज्ञान देणारी आहे. स्कंदमाता या देवी रूपाचे आज पूजन केले जाते. देवीला केसरी बेलाच्या पानाची माळ अर्पण केली जाते. देवीला केळीचा नैवेद्य दाखवला जातो. विधीमध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की विड्याचा पानाचा उपाय केल्याने तुमच्या घरातील संपूर्ण दारिद्र्य संपून जाईल व माता दुर्गाचा आशीर्वाद प्राप्त होईल, शिवशंकर प्रसन्न होतील. आता आपण बघूयात की विड्याच्या पानाचा उपाय कशा पद्धतीने करावा. सर्वात प्रथम आपल्याला कुलदेवतेच्या मंदिरात जायचं आहे. तर पहा, ज्यांना कुलदेवतेच्या मंदिरामध्ये जाणे शक्य होत नसेल तर आपल्या देवघरामध्ये कुलदेवतेची मूर्ती आहे तर त्यांच्या मूर्तीजवळ, त्याच्या चरणाजवळ आपल्याला हे विड्याचं पान अर्पण करायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तर पहा, अखंड दिवा लावलेला असेल तर हा दिवा आपल्या कुलदेवतेसाठी किंवा आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावा त्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या अगोदर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला स्वस्तिक हळदी कुंकाच्या साहाय्याने काढायचा आहे. त्याची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यावर हे पान आपल्याला ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला पान हे जे आहे ते हातामध्ये घ्यायचं आहे. हे पान हातात घेतल्यानंतर आपल्याला या पानावर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे हळदी कुंकाच्या सहाय्याने. त्यानंतर हे जे पान आहे हे हातामध्ये घेऊन आपल्याला आपल्या कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे. ओम कुलदेवताय नमः किंवा श्री कुलदेवताय नमः हा मंत्र आपल्याला एक जपमाळ करायचा आहे किंवा तुम्हाला जो कुलदेवतेचा मंत्र येत असेल तर तुम्ही तो कुलदेवतेचा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे विड्याचं पान देवीजवळ आज सकाळ ते संध्याकाळपर्यंत असंच ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला अकरा लवंग टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे आपल्या कुलदेवतेची. आणि त्यानंतर हा उपाय केल्यानंतर हे जे विड्याचे पान आणि अकरा पानं आहेत हे आपल्याला घरातील सर्व सदस्यांना खाण्याकरिता द्यायचं आहे किंवा तुम्ही खाल्ले तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय कसा करायचा आहे ते बघूयात. तर पहा, हवन यज्ञाच्या वेळी विड्याचं पान वापरणे अत्यंत शुभ मानले जाते. तर धार्मिक मान्यतेनुसार समुद्र मंथनादरम्यान देवी देवतांची विड्याचा पानाचा वापर केला होता. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याचं पान वापरण्याची परंपरा सुरू झाली. असं म्हटलं जाते की सुपारीवर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून अर्पण आपल्या कुलदेवतेला किंवा लक्ष्मी देवीला जर तुम्ही अर्पण केल्या चरणाजवळ तर लक्ष्मी माताचा आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होत असतात. त्यानंतर विड्याच्या पानामध्ये जर गुलकंद, सुपारी आणि बडीशोप आणि जो कत्था आहे तो घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. म्हणून शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला हे पान जे आहे ते अर्पण करू शकता किंवा तुम्ही घरामध्ये महादेवाची पिंड आहे तर महादेवाच्या पिंडीजवळ आपल्याला हे अर्पण करायचं आहे. जर तुमच्या विवाहिक जीवनामध्ये योग येत नसेल, अडचणी येत असेल, लग्नकार्य जमत नसेल तर सिंदूर आणि तूप मिसळून आपले नाव विड्याच्या पानावर लिहावे. यानंतर ते दुर्गा देवीला अर्पण करावे. हा उपाय केल्यास विवाहामध्ये जे अडथळे आहेत ते दूर होत असतात. कारण हा जो दिवस आहे हा सर्व नऊ दिवस दुर्गा देवीला समर्पित असतो, आपल्या कुलदेवतेला समर्पित असतो. म्हणून विड्याच्या पानाचा उपाय नऊ दिवसामध्ये जेव्हाही कराल तेव्हा दुर्गा देवीचा आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून या नऊ दिवसामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा जो पानाचा उपाय आहे हा मंदिरामध्ये करू शकता किंवा आपल्या घरामध्ये केला तरीही चालेल. आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात, घरातील संपूर्ण दारिद्र्य संपते, घरात विघ्न संकटे येत नाही. म्हणून हा एक उपाय या नऊ दिवसामध्ये आवर्जून करून पहा. घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होईल, घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहील. स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.